नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवीन नवीन अपडेट तुम्हाला सर्वात पहिले आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. या अगोदर आपल्या चॅनलवर आक्या बनसोडेचा व्हिडिओ अपलोड केला होता. त्याच्यावर झालेल्या हल्ल्याच्या संदर्भात व्हिडिओ होता. सगळीकडे अफवा चालू होती की आक्या बनसोडेचा ट्रोलर म्हणजे सिद्ध्या वाघमारे यानेच त्याचा बदला घेण्यासाठी मुलांना आक्याला मारायला पाठवले होते, पण ते सिद्ध झालेलं नाहीये. मी आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये म्हणालो होतो की सिद्ध्या असं काही करू शकणार नाही, कारण त्याच्यामध्ये आता भांडणं जरी असली तरी ते जुने मित्र आहेत. एक मित्र एखाद्या डायलॉगसाठी मित्राच्या जीवावर नाही उठू शकत. आणि आजच सिद्ध्या वाघमारे याने इंस्टाग्रामवर स्टोरी ठेवून बुद्धचरणी आक्यासाठी लवकर बरा होण्यासाठी प्रार्थना केली आहे. हे प्रकरण झाल्यावर सर्व सोशल मीडियावर अशी अफवा पसरली गेली होती की आक्या बनसोडेवर सिद्ध्या वाघमारे यानेच हल्ला घडवून आणला. पण आता जास्तीत जास्त अशी शक्यता वर्तवली जात आहे की सिद्ध्या वाघमारे असं काही करू शकत नाही. पण आता सोशल मीडियावरील आक्या व सिद्ध्याचे चाहत्यांना खूप अभिमान वाटत आहे की एवढी दुश्मनी असूनही सिद्ध्या वाघमारे याने आक्याच्या दुःखामध्ये आक्याला बरं होण्यासाठी बुद्धचरणी प्रार्थना केली आहे. हे दोघं एकमेकांच्या सुखामध्ये एकत्र नाही झाले, पण दुःखामध्ये अशी माणुसकी दाखवून सिद्ध्या वाघमारे याने सर्व चाहत्यांचे मन जिंकले आहे. आणि सिद्ध्या व बाकी सर्व कॉन्टेंट क्रिएटर लवकरात लवकर आक्याला भेटायला जातील असे मला वाटते. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.